जय शिवराय मित्रांनो, नमस्कार. नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण जाणार आहोत भैरवगडावरती. मित्रांनो, आता आपण भैरवगडावरती जात आहोत आणि आज आपला योगायोग म्हणावं की आज जत्रा आहे. जत्रेनिमित्ताने आपण आलो होतो भैरवगडावरती आणि हा आता आपण दाखवतो तुम्हाला तो हा भैरवगड आणि आपण इथं वर जाणार आहोत. हा मित्रांनो भैरवगड आहे. या भैरवगडावरती आता आपण जाणार आहोत. काहीच वेळात आपण भैरवगड सर करणार आहोत. ही आजूबाजूची सह्याद्री आहे, ही बघा. आणि आता मित्रांनो भैरवगडाचं पहिला बुरुज येणार आहे, आपण तो पाहणार आहोत. मित्रांनो हा पहिला बुरुज आला पहा, गडाचा पहिला बुरुज. हे पहा, जुन्या औषध आता पुरच ढगारले, पडक्या अवस्थेमध्ये हा बुरुज आहे मित्रांनो. मित्रांनो भैरवगडाची उंची समुद्र सपाटीपासून 3000 फूट उंच आहे मित्रांनो. इथून नजर चुकली तर दुर्घटना घडली, एवढा डेंजर खाली दरी आहे मित्रांनो. हे पहा आजूबाजूचा, या समोरच्या बाजूला मित्रांनो प्रचितीगड आहे. मित्रांनो गडाचा दुसरा बुरुज आले बघा. हा एक बुरुज होता, हे पहा सध्याला भरपूरच दुरअवस्था झाली आहे गडाची.
तुला तिथनं असं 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 कुठनं यायचं माहित नाही.
मित्रांनो इथं आपलं रातंबी गाव आहे. आपण ह्या गावातनं थेट भैरवगडावर येतो, सरळ ह्या इकडून वरनं व ह्या साईडने वर येतो मधनं. मित्रांनो हे आजूबाजूची इथून तटबंदी होती असणार, ते आता पडलेली आहे मित्रांनो. ह्या वर्षी ह्या कारवी फुलल्या होत्या मित्रांनो. आणि ह्या उंच कारवी आहेत, ह्या टोपली कारवी नाहीत, मोठ्या उंच कारवी आहेत मित्रांनो. कारवीचे प्रकार अनेक आहेत, त्यातली ही मोठी उंच कारवी आपल्या इकडे उंच कारवी आढळते मित्रांनो. ही फुलं आली होती मित्रांनो आणि आता ती सुकलेत, ते बघा कशी दिसतात, झुपके झुपक्यानेच असतात त्या मित्रांनो. हे आता असे पोस्टर लावलेत, किल्ले भैरवगड उर्फ सारंगगड बुरुज, ग्रुप ग्रामपंचायत तलवडे व वन विभाग चिपळूण, चिपळूण विभाग सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान यांनी अशी बोर्ड लावलेत, खूप छान. मित्रांनो आता आपण गडामध्ये प्रवेश करणार आहोत. हे मुख्य दरवाजा होता, तो आता खूपच ढासळला आहे मित्रांनो, ते आता आपण पाहणार आहोत.
मित्रांनो, हे पहिल्या पायऱ्या होत्या असणाऱ्या, त्या आता निघालेत, निसटलेले आहेत. हे बघा दगड आहेत हे, ते आता निसटलेत खूप वर्षापासून, कारण का आता इकडून पाणी वाहत असणार आहे ह्या साईडने. हे पहा मित्रांनो, आता आपण ह्या भैरवगडाच्या प्रवेशद्वारामधनं प्रवेश करणार आहोत. हे तेव्हा भव्य दिव्य दरवाजा होता असणार आहे Saranggad किल्ले भैरवगड उर्फ Saranggad नाव दरवाजा होता असणार, महादरवाजा, तो आता खूपच ढासळला आहे. आणि आता इथून पाणी वाहतं, त्यामुळे ह्यातला पूर्ण जे पायऱ्या होत्या त्या सगळ्या वाहून गेल्यात मित्रांनो. हे बघा असा ओढा झालाय. हे बघा ह्या भव्य दरवाजातनं आपण प्रवेश करत आहोत भैरवगडावरती. चला हे बघा आलं ग, हे पहा मुख्य दरवाजा होता आणि आता आपण प्रवेश दरवाजातनं आतमध्ये एंट्री केले आणि आता आपण भैरवगडावरती आलो आहोत. आता आपल्याला काय काय बघायला भेटतं हे बघा. जुने ह्या पायऱ्या आता होत्या त्या आता खूपच हे झाल्या, ढासळल्यात. आणि आता आपण काय बघता येईल भैरवगडावर ते आपण दाखवण्याचा प्रयत्न करू. जेवढं काय असेल आपल्याला दिसेल ते दाखवण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. इथे एक भुयार आहे, ते भुयार कायसाठी असणार आहे ते माहीत नाही. हे बघा ह्या साईडने भरपूर कारवे नाही तर गेलो असतो आतमध्ये मित्रांनो. हे गडावरचे सध्याचे अवशेष आहेत मित्रांनो. मित्रांनो भैरवगडाच्या जत्रेसाठी लोक आलेत, जे भाविक आले ते पाणी पिण्यासाठी वापरण्यासाठी गडावर येतात. ती गडावरची विहीर आहे ती बारमाही चालू असते आणि त्याचं पाणी कधीच आटत नाही, ते आपण पाहणार आहोत. मित्रांनो ह्या पायऱ्या आहेत, ह्या पायऱ्या बहुतेक ह्या खाली जात असणार आहेत, कारण का बरेच बघतोय ह्या पायऱ्या दिसत. इथून पण खाली उतरण्यासाठी असणार आहे रस्ता. मित्रांनो ह्या साईडला आहे ते पातेगाव आणि ह्या डोंगराच्या पलीकडे आहे ते गोवळगाव आणि ह्या साईडला आहे ते मजुत्री. 7 गावामधली ही 5 गावं ह्या साईडला आहेत आणि त्या साईडला पलीकडे साईडला येडगेवाडी. आणि आता आपण किल्ल्याच्या विहिरीवर आलो आहे. बघा हे गडाचे तटबंदी पूर्ण कातलकडे आहेत मित्रांनो हे खालपर्यंत. मित्रांनो हे पाणी हे पिण्यायोग्य आहे मित्रांनो आणि ह्यातलं आपण पाणी पिण्यासाठी वापरतो. हे पूर्ण कातळकड्यामध्ये मित्रांनो आणि गार आहे, बारमाही असतं बघा. हे बघा मित्रांनो जातं, हे अजून एक औषध आहे मित्रांनो, खूप वर्षापासून असणार आहे इथं.
दादा, तुला प्यायचं?
मित्रांनो एकदम गार पाणी.
घसरगुंडी करत आली होती.
हा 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 मित्रांनो, आता गडावरती आपल्याला पाहण्यासाठी आपण विहीर बघितली आणि एक दातं बघितलं. त्यानंतर आता आपण गडावर मुख्य गाव आहे त्या गडावरती आपण आता चाललो आहोत. आता पहा,
हे बघा, इथून पण सगळी वाळू.
ह्या पायऱ्या मित्रांनो, इथून पायऱ्या होत्या असणार. आता इकडून डायरेक्ट ओढाच वाहतो, त्यामुळे इथल्या पायऱ्या वाहून गेल्या असणार आहेत. कारण का हे मेन इथून जाण्यासाठी होता असणार आहे मित्रांनो.
हो, ते
आणि हा इथं पण दरवाजा होता असेल.
चांगला असेल त्या लोकांचं.
हा
त्या लोकांचं पहिले चांगलं असेल इथं काय.
हा हे जाण्यासाठी वाट होती असेल नाही का? म्हणजे सावकाश या
अशी भुसभुशीत आहे.
बघा मित्रांनो, असं आहे इथं बहुतेक इथं पहिल्या पायऱ्या होत्या असणार आहेत ह्या साईडने. हे बघा, इथून चालत येतो आपण. हे बघा, हे सगळेजण आलेत वरती गडावर मित्रांनो. तुम्ही पण दिसणार मित्रांनो. हे बघा, हा माळ पूर्ण आणि हा तेव्हा इथे राजवाडे फुल मोठी
शिवाजी महाराजांच्या राज्यात आलो.
हे बघा, या झाडावर चढला होता तो समुद्र.
हे असणार आहेत वस्ती, ते राजवाडे होते असणार आहेत मित्रांनो.
हो,
अवशेष आहेत ते आपण इकडे पण पाहणार आहोत. कुठं बघितले होते हे पहा, अक्क आपल्या अजून तिकडे जायचे, तिकडे पुढे मित्रांनो. आता आपण पुढे जातो इथं
पुढे
मित्रांनो. हे पूर्ण तेव्हा राबता होता असेल आणि पूर्ण इकडं तेव्हा महालबिल होते असणार आहेत. बाजारपेठ, राहण्यासाठी पूर्ण दरबार विरबार असणार आहे.
ते बघ, कळस दिसतोय मंदिराचा.
हो, तिथून स्पष्ट दिसतंय बघ, या आता तो दाखवतो.
इथून आहे ना कुठला तरी शॉर्टकट असेल तर जायला.
आणि समोर मित्रांनो,
हो, भुयारी मार्ग होता
हे मित्रांनो समोर आहे, ह्या साईडला प्रचितीगड आहेत. हे जे दिसत आहेत ह्या लाईन म्हणजे पलीकडं प्रचितीगड आहे मित्रांनो.
त्याच्या समोरच्या इथून होता असं मला काकांनी सांगितलं.
मित्रांनो आपल्याला गडावरती हा रानमेवा मिळाला, जो काय आहे तर ही जांभळेत, बारीक जांभळेत, रानटी, हे आपल्याला गडावरती आता खाण्यासाठी मिळाले. खूप भारी मित्रांनो. हे कढीपत्त्याचं झाड आहे, खूप भारी वास येतोय. हे रानटी काली मिरी आहे बघा. हे कोणतं झाड आहे काय माहीत नाही, त्या झाडावरती गेले.
मित्रांनो, हे भैरवगडावरनं आपण दृश्य बघतोय आता. मित्रांनो, त्यावेळेचे काय होतं असेल त्याचे दगड आहेत मित्रांनो.
थोडासा डोंगर आहे. हे दगड आहे
हे बघ कोरलेले मित्रांनो, ही तटबंदी होती पहा, त्याचे अवशेष आहेत आता. हे पहा, हे पूर्ण तटबंदी होती
मला वाटतं खरी आहे ना, तिथनं खाली उतरायला वाटतं आहे तिथे डायरेक्ट परत गडावर गेला एवढं परत चढायचं.
आणि तटबंदीचे आपण अवशेषचे फोटो काढतोय आणि व्हिडिओ पण काढतोय. जास्त जेवढं दाखवता येईल तेवढं आपल्याला गडाचं दाखवतं तिथं तेवढं आपण दाखवू शकतो, तेच आपण करतो मित्रांनो. हे पहा, या तटबंदीवरनं आपण चालतोय. हे पहा, हे दगड आहेत.
पण मला वाटतंय ना 4ला 4:15ला आपण पाण्याची
हे पहा, मित्रांनो, तटबंदी पूर्ण जेवढे दाखवतील तेवढे आपण दाखवतो. हे बघा, हे जुने दगड आहेत. हे बघा, हे जोते आहेत मित्रांनो, पडक्या अवस्थेत आहेत. इथं तेव्हा काहीतरी होतं असणार आहे. हे बघा, हे वरती सध्याला एवढंच आपल्याला दिसते गडवरती. हे बघा मित्रांनो, ह्या औषधाच्या जोत्याचे.
किती किल्ला होता.
हो, तोरण आहेत का? आहेत का? हा, आता जी हिरवी झाली ना मित्रांनो, हे तोरणाचं झाड आहे.
आहे थोडंसं
तोरणाच्या झाडाला जी तोरणे येतात ते खूप भारी असतात.
येईल का
हे बघा, लागलेत मित्रांनो. नाही आणणार नको, खराब झाले. हे बघा, इथं तोरणं दिसतात मित्रांनो तुम्ही. हे तोरणाचं मस्त लागतं, जेव्हा भरपूर येतो भर तोरणाला.
सगळं निघून गेले बाबा सगळं.
हा हो, बघा पूर्ण हा माळ आहे मित्रांनो.
समोर कमी झाला आता.
तेव्हा इथं काय होतं असेल काय माहित नाही. हे बघ, हे पण बाळ आहेत, इथं पण आहे. हे बघ,
मग असंच काहीतरी वेगवेगळे प्रकार होत असतील का?
हा बघ, इथं पण आहे, काहीतरी होतं असणार आहे बाई. दिसलं काय बघा, अक्क असं बघितलं ना, हा चौतरा दिसतोय.
हा, हा चौथरा आहे तो तिथपर्यंत आहे.
हा बघा, हा बरोबर का?
इथं पण.
तो एक दगड तो असा
असा त्यांनी चौकोन, आता ते कसं मधी मोहीम झाली ना तेव्हा ह्यांनी लोकांनी जरा काढलंय नाही का.
आपण तिथे गेलो
पूर्ण बाई चौतरा इथपर्यंत आहे बघ.
हा बघ, हा पूर्ण चौतर आहे मित्रांनो. इथं धान्य काहीतरी होतं असणार इथं.
हा, इथं मला वाटतं धान्याचं कोठार वगैरे
हे बघा
असणार काय.
मित्रांनो, आता आपण हे भैरवगडावरनं दृश्य पाहतोय. हा समोर मंदिर आहे मित्रांनो, हे समोर दिसतंय मंदिर आणि आपण आहोत भैरवगडावरून. खूप छान दृश्य दिसतंय मित्रांनो, भारी. हे पहा, हे भैरवगडावरून आपण दृश्य पाहतोय. आपण तटबंदीपाशी थोडं खाली आलोय आणि हा आजूबाजूचा दिसतोय बघा परिसर. मित्रांनो, हे व्हाय नाही जुनं भैरवगडावरती. हे पहा, जुनं आहे मित्रांनो, दगडामध्ये खूप भारी. मित्रांनो, हे विहिरीवरती पाणी भरतात. मित्रांनो, सध्याला भैरवगडावरती वहिवट आहे बघा, कारण का आज ते जत्रेसाठी पूर्ण भाविक आले, ते गडावरती फिरण्यासाठी पण आले. हे पहा
सिंगल टावर आहे ना.
मित्रांनो, हे भैरवगडाचं दुसरं टोक आहे. हे कोकण साईडचं दिसतं या साईडने पूर्ण. मित्रांनो, दुसरं टोक आहे हा समोरचा. पहिला आपण समोरचा एक्सप्लोर केला आणि आता ह्याच्या पलीकडच्या बाजूला सूर्य आता अस्ताला चाललाय आणि ह्या समोर आपल्याला दिसतोय खूप छान दृश्य. आणि ह्या साईडला मित्रांनो गोल पाते गाव आहे ते. मित्रांनो, इथं गोल गाव सनसेट.
भाकरीला मुंगी आल्या बाई इकडे.
हे दुसरं पण आपण एवढं काय नाही इकडचं, हे टेरणीसाठी उंचावरून हे केलेलं आहे, कारण अवशेष आहेत दाखवायचं. जोते.
पण तुला त्रास वगैरे
मित्रांनो, भैरवगडावरती येताना
बघा हे झाड बघा कसं झालंय.
पायवाटा म्हणलं तर संगमेश्वर तालुक्यामध्ये रातांबी गावातनं वर येता येतं आणि चिपळूण तालुक्यामधनं गोवळ पाते आणि मजुत्री गावातनं वर
म्हणजे त्याला हे झाड पहिलं पडलंय. काळा होता साई झालं असतं.
हो.
तुम्ही येऊ शकता. येत असाल तर पाते हे गावाकडनं जी वाट आहे ती चांगली
आम्ही म्हणजे सुजाता काकी वगैरे ना तिथून डायरेक्ट घसरगुंडी करायला जायचो.
इथं काय नाही, तुमच्या इथं सारखं आहे.
आहे. रातांबीतून जराशी तुम्हाला पूर्ण जंगलातनं यावं लागेल आणि जी वाट आहे ती निसटते, तरी पण रातांबीतनं येऊ शकता तुम्ही.
आमच्या इथं गडावरती आहे ना, म्हणजे असं असं जायला लागतं आणि तो खाली बघितलं ना
आणि तुम्ही जर बघितलं तर पाते गावातनं वाट ही चांगली आहे तुम्ही आणि ती जवळ आहे.
आवाज एवढा रिस्की असतं ते, म्हणजे तो गड. आणि नंतर आहे ना असं असं जायला लागतं बघ, असं असं जायला लागतं.
जवळचा पल्ला म्हणलं तर तीच आहे. आणि येताना गावातनं मित्रांनो वाटाडे घेऊन या.
एवढं रिस्की
आणि तुम्ही
लय रिस्की, बिनधास्त फिरू शकतो.
जर तुम्हाला गाडीवरनं यायचं असेल, जर वाहतुकीचा सोय म्हणलं तर तुम्ही कोयना हेलवाक इथून डायरेक्ट पाथरतून गावातनं डायरेक्ट गाडी येते आपल्या भैरवगडाच्या मंदिरापाशी.
इथे कसे भरपूर लोक येऊन जातात ना, म्हणजे पायवाट तयार होते.
मंदिराच्या इथून तुम्ही चालत भैरवगड ट्रेक करू शकता. आणि खूप भारी आता ह्या वर्षी मित्रांनो रस्ता चांगला केला आहे भैरवगडावरती येण्यासाठी. वन विभागाने चांगला रस्ता केला आहे आणि आता नवीन एक रस्ता होणार आहे, तो डायरेक्टली कोयना नगर म्हणजे कोयनाचा घाटमाथा आहे, तिथून डायरेक्ट तुम्ही गडावरती येऊ शकता.
इथून हळू.
तो पण जवळ आहे, पण सध्याला ते वन विभागाने बंद केला आहे.
जास्त हे.
मित्रांनो, आपण आता गड एक्सप्लोअर केला आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला एक कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला पण क्लिक करा. धन्यवाद मंडळी, आभारी आहे.